एनआयएकडून नीट परीक्षेच्या फेरपरीक्षेसाठी प्रवेशपत्र जारी. 1563 विद्यार्थ्यांसाठी पुन्हा परीक्षा. फेरपरीक्षेसाठी 6 परीक्षा केंद्रांमध्ये बदल. एनटीए शिक्षण विभाग अधिकारी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणार. नीट परीक्षा गोंधळाविरोधात मुंबई काँग्रेसचं आंदोलन. नीट परीक्षा रद्द करा, एनटीएस ही बरखास्त करण्याची मागणी. पोर्शे अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाला बेकायदेशीररित्या डांबल्याच्या याचिकेवर कोर्टानं निर्णय राखून ठेवला. मुलाच्या मानसिकतेवर परिणाम होऊ शकतो, कोर्टाचं निरीक्षण. आरोपीच्या याचिकेवर 25 जूनला फैसला. अंतरवाली सराटीमधून हाकेंना पाठिंबा. अंतरवालीत हाकेंसाठी मिरवणूक काढून पाठिंबा. उपोषण संपल्यानंतर अंतरवाली सराटीला भेट देईन, हाकेंची घोषणा. कुणाच्या दबावाखाली राहायचं नाही, हाकेंचं महिलांना आवाहन. बीडमध्ये ओबीसी महिला आंदोलक आक्रमक. महिलांनी रस्त्यावर जाळले टायर्स. अहमदनगर कल्याण महामार्ग रोखला. आंदोलक महिलांचा सरकारला इशारा. लोकसभेतील पराभवानंतर पंकजा मुंडेंना राज्यसभेवर पाठवण्याची शक्यता. मुंडेंना राज्यसभेवर पाठवा, देवेंद्र फडणवीसांची केंद्रीय नेतृत्वाला विनंती. दिल्लीमध्ये एकनाथ खडसे अमित शहांच्या भेटीला. रक्षा खडसे यांचीही हजेरी. खडसेंच्या भाजप पक्षप्रवेशाची पुन्हा चर्चा. अरविंद केजरीवाल यांच्या जामिनाला दिल्ली हायकोर्टाची स्थगिती. ईडीच्या याचिकेवर निर्णय. सुनावणी पूर्ण होईपर्यंत अरविंद केजरीवाल जेलमध्येच राहणार. जळगावच्या जामनेरमध्ये 6 वर्षांच्या मुलीवर अत्याचार करून हत्या. संतप्त जमावाकडून पोलीस स्टेशनवर दगडफेक. 15 जण पोलिसांच्या ताब्यात. मुंबईमध्ये आज प्रदेश भाजपच्या कोर कमिटीची बैठक. विधान परिषदेच्या 11 जागांच्या संदर्भात बैठकीमध्ये चर्चा होणार. देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे बैठकीला उपस्थित.